जोपर्यंत सामाजिक समता ही प्रस्थापित होत नाही तोपर्यंत राजकीय समतेला काही अर्थ उरत नाही. या रोगांमध्ये जर त्या मुलीचा पती मेला तर त्या मुलीला संपूर्ण आयुष्यभर ती विधवेचं जीवन जगावं लागत असतं आणि त्यानंतर तिला अनेक यातना सहन कराव्या लागत होत्या आणि तिला अनंत प्रकारे तिचा छळ होत होता. त्यापैकीच जर समाजाच्या वक्रदृष्टीने ती जर गर्भवती राहिली आणि तिला जर मूल झालं तर तिला फक्त एकच पर्याय उरत होता आणि तो म्हणजे आत्महत्या. ह्या स्त्रियांना या संकटामधून वाचवण्याचं महत् कार्य जर कोणी केलं त्या काळामध्ये ते महात्मा ज्योतिबा फुले होते.
Bhagidari Dastak, भारत की आवाज.
भारताच्या इतिहासामध्ये सामाजिक सुधारणा चळवळीमध्ये ज्यांना अग्रणी स्थान म्हणून ज्यांना आपण म्हणतो, ज्यांना स्थान ते प्राप्त झालेले आहे, ते म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले. महात्मा ज्योतिबा फुले यांची कारकीर्द आणि यांचं काम सर्व क्षेत्रामध्ये. महात्मा ज्योतिबा फुले कोण होते? तर महात्मा ज्योतिबा फुले शिक्षण तज्ज्ञ होते. महात्मा ज्योतिबा फुले कोण होते? तर महात्मा ज्योतिबा फुले कामगार नेते होते. महात्मा ज्योतिबा फुले हे इतिहास तज्ज्ञ होते. महात्मा ज्योतिबा फुले हे एक कामगार चळवळीमध्ये काम करत असताना नारायण मेघाजी लोखंडे हे त्यांचे शिष्य, त्यांनी मुंबईमध्ये कामगार चळवळ चालवली. त्याचबरोबर या सर्व तऱ्हेचा विचार करत असताना त्यांच्याविषयी बोलत असताना काही ठराविक मुद्द्यांना मला वाटतं आज आपण स्पर्श नक्कीच केला पाहिजे. भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये अनेक सोशल रिफॉर्मर, सामाजिक सुधारक, समाज सुधारक होऊन गेले. या सर्व सुधारकांनी समाज सुधारण्याचा आटोकाट त्यांच्या हयातीमध्ये प्रयत्न केला. जोपर्यंत समाज सुधारणा घडत नाही तोपर्यंत या समाजामध्ये सामाजिक समता ही प्रस्थापित होऊ शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटना ज्यावेळेस अंमलात आणली त्यावेळेस त्यांनी म्हणाले होते की जोपर्यंत सामाजिक समता ही प्रस्थापित होत नाही तोपर्यंत राजकीय समतेला काही अर्थ उरत नाही. कारण एक व्यक्ती एक वोट असं जरी आपण म्हटलं परंतु समाजामध्ये एक प्रत्येकाची मूल्य, सामाजिक मूल्य ही सारखी नाही आहेत. तर ही सारखी मूल्य असायला पाहिजेत. यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गुरु म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले यांनी त्या काळामध्ये प्रयत्न केले होते.
जगामध्ये तेव्हा आणि आजही जी काही अलौकिक गोष्ट महात्मा ज्योतिबा फुलेंनी केलेली होती ती कोणीही केलेली नव्हती आणि आज तागायत ते करू शकले नाही. ते म्हणजे अनाथ बालिका आश्रम जो त्यांनी सुरू केला होता तो, ही एक अलौकिक गोष्ट होती. गोष्ट अशी होती की त्या काळामध्ये बालविवाह होत असत. बालविवाह झाल्यानंतर बालविवाह तर होतच होता, त्याबरोबर जरड विवाह होत असत. जरड विवाह म्हणजे काय? एखाद्या प्रौढ माणसाबरोबर एखाद्या छोट्या मुलीचं लग्न व्हायचं. आणि त्या काळामध्ये आजच्यासारखे या लसी वगैरे उपलब्ध नव्हत्या, साथीचे रोग होते आणि या रोगांमध्ये जर त्या मुलीचा पती मेला तर त्या मुलीला संपूर्ण आयुष्यभर हे विधवेचं जीवन जगावं लागत असत आणि त्यानंतर तिला अनेक यातना सहन कराव्या लागत होत्या आणि तिला अनंत प्रकारे तिचा छळ होत होता. त्यापैकीच जर समाजाच्या वक्रदृष्टीने ती जर गर्भवती राहिली आणि तिला जर मूल झालं तर तिला फक्त एकच पर्याय उरत होता आणि तो म्हणजे आत्महत्या. ह्या स्त्रियांना या संकटामधून वाचवण्याचं महत् कार्य जर कोणी केलं त्या काळामध्ये ते महात्मा ज्योतिबा फुले यांनी. आणि काय कार्य केलं त्यांनी? आपल्या घराच्या समोर त्यांनी बॅनर लावला. घरात शेजारच्याचं मूल कधी आपण कधी घरामध्ये येऊ देत नाही, जास्त गडबड गोंधळ करतो म्हणून दरवाजा लावून घेतो, बाळा नंतर ये वगैरे. पण महात्मा ज्योतिबा फुलेंनी त्या काळामध्ये घरावर असं बोर्ड लावलं होतं की भगिनींनो, मातांनो, तुम्ही तुमच्या बाळाला ठार मारू नका, तुमच्या बाळाची प्रसूती या आमच्या सुद्धा या गृहामध्ये होऊ दे, तुमच्या बाळाची काळजी आम्ही घेऊ, तुम्हाला वाटेल त्यावेळेस तुम्ही हे बाळ घेऊन जाऊ शकता, अन्यथा या बाळाचं संगोपन सुद्धा आम्ही करू. ही किती अलौकिक गोष्ट होती. या काळामध्ये बळी पडलेल्या सर्व समाजाच्या स्त्रियांना त्या काळामध्ये महात्मा ज्योतिबा फुलेने किती मोठा आधार दिलेला होता. हा स्त्रियांच्या बाबतीतला झाला आणि स्त्रियांच्या बाबतीतला एक पेलू हा झाला. पण महात्मा ज्योतिबा फुलेंनी स्त्रियांच्या बाबतीमध्ये त्यांनी जे म्हटलेलं की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खसले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. ज्यावेळेस आपण शूद्र हा शब्द वापरतो ना, त्यावेळेस असं मानलं जातं की शूद्र म्हणजे कोण, तर शूद्र म्हणजे त्या काळात जे मानले गेलेले जे अनुसूचित जाती जमाती खालच्या वर्गातले लोक त्यांना शूद्र. पण त्या काळात स्त्रियांचं जीवन सुद्धा किंबहुना उच्च वर्णीयांच्या स्त्रियांचं जीवन सुद्धा शूद्रांच्या पलीकडचं ते काय होतं, त्यांचं जीवन सुद्धा तसंच होतं, त्यांचं सुद्धा शोषण होत होतं. आणि या शोषणाला बळी पडलेल्या सर्व स्त्रियांचं उत्थान करण्याचं महत्कार्य केलं ते महात्मा ज्योतिबा फुलेंनी त्या काळामध्ये केलेलं आहे.
त्याचबरोबर महात्मा ज्योतिबा फुले यांनी शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये देखील आपल्या पुस्तकामध्ये, आपल्या विचारांमध्ये लिहिलेलं आहे. शेतकऱ्यांचा आसूड या ग्रंथामध्ये ते सांगतात की शेतकऱ्यांचा अनुनित छळ हे सावकार, जमीनदार, भांडवलदार आणि कशा रीतीने करतात हे ते सांगतात त्याच्यामध्ये. आणि ते सांगतात की शेतकऱ्यांच्या या स्थितीला बाहेर काढण्यासाठी या प्रशासन व्यवस्थेने, त्या काळात इंग्रजांचं प्रशासन व्यवस्था होती, या प्रशासन व्यवस्थेने हे त्यांची अवस्था जी आहे ती दूर केली पाहिजे, सर्व समाजाने एकत्रित आलं पाहिजे, अशा रीतीचे विचार त्यांनी मांडले. आणि हे त्यांनी फक्त विचार मांडले नाही, कृतीमधून तो आला, कृतीमध्ये त्यांनी हे सर्व केलेलं होतं. जे जे काही त्यांनी विचार मांडले ना ते फक्त विचार नाही तर ते आचरणामध्ये त्यांनी आणले. आणि असं म्हणतात की आचाराविना विचार वाया व्यर्थ असे ते ज्ञान. वामनदादा कर्डक म्हणतात, आचाराविना विचार वाया व्यर्थ असे ते ज्ञान, बोध हा बुद्धाचा तू ज्ञान जाण. म्हणजे महात्मा ज्योतिबा फुलेंनी ज्यांना गुरु मानलं ते गौतम बुद्ध, त्यांना तुकाराम महाराजांना त्यांनी आपलं गुरु मानलेलं. तर ज्या संत परंपरांची, बुद्धाची शिकवण महात्मा ज्योतिबा फुलेंनी यांनी आपल्या आचरणामध्ये आणली, आपल्या विचारामध्ये आणली आणि समाज सुधारणेचं हे कार्य त्या काळामध्ये त्यांनी केलेलं होतं. आणि त्या काळामध्ये अनेक समाजसुधारक इतर देखील होते, पण त्यांच्या समाज सुधारणेची आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या समाज सुधारण्याचा फार मोठी तफावत होती. ही तफावत अशी होती की महात्मा ज्योतिबा फुले ज्या रूटमधून आले, ज्या मुळामधून आलेले होते, त्या अनुसूचित जमाती, अनुसूचित जाती म्हणजे OBC ज्यांना आज आपण म्हटलं जातं, त्या समाजव्यवस्थेमधून आलेले होते. लग्नाच्या वरातीमधून त्यांना ढकललं गेलं होतं. मित्राच्या लग्नामध्ये ते गेले होते, वरातीमध्ये चालत होते, त्यांना ते तिथं चटके बसले, जातीव्यवस्थेचे चटके त्यांना बसले. आणि त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले यांनी जरी त्यांचं शिक्षण उशिरा सुरू झालेलं होतं तरी त्या शिक्षणामधून त्यांनी असं शिक्षण घेतलं आणि नुसतं शिक्षण घेऊन आपल्यापर्यंत ठेवलं नाही, तर शिक्षणामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणण्यासाठी त्यांनी शिक्षण व्यवस्था बदलण्यासाठी आपल्या घरापासूनच सुरुवात केली. त्यांनी आपल्या घरामध्ये शिक्षणाची व्यवस्था सुरू केली, आपल्या पत्नीला त्यांनी शिकवलं आणि स्त्री शिक्षण हे अतिशय अतिशय गरजेचं आहे हे त्यांनी जाणलं. आज इथे आपल्या स्टाफ रूममध्ये देखील एवढ्या स्त्रिया ज्या शिक्षित दिसतात, समाजामध्ये स्त्रिया दिसतात, सर्व भारतामध्ये स्त्रिया ज्या शिक्षित दिसतात, त्यांचं मूळ कारण म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले. आणि त्यांचा वसा घेऊन, त्यांचा आदर्श घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिल मांडलं. स्त्रियांच्या उत्थानासाठी त्यांनी देखील अतिशय प्रयत्न केले. या सर्व महापुरुषाचे जे प्रयत्न आहेत हे आपण लक्षात ठेवले पाहिजे. त्यांचे जे कार्य आहे ते नुसतं लक्षात ठेवून तर आपापल्या परीने कशा रीतीने आपण आचरणात आणू शकू, आणायला हवेत. हे इतिहासतज्ञ अशा रीतीने होते की त्या काळामध्ये ग्रँट डफ हा इंग्रज इतिहासकार असं म्हणत आहे की छत्रपती शिवाजी महाराज कोण? त्याच्या लेखी छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे एक लुटारू. त्यांनी सुरतेची लूट केली आणि लुटी केल्या. हा त्यांच्या लेखी, ग्रँट डफच्या लेखी असा त्यांचा उल्लेख होत होता. परंतु महात्मा ज्योतिबा फुले यांनी त्या काळामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सर्व जगासमोर आणला आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातींना, सर्व धर्मियांना एकत्र करून स्वराज्याची मोठ कशी बांधली हे त्यांनी शिकवलं. स्वराज्य हे कसं असलं पाहिजे? ते सर्व जाती धर्म यांना एकत्रित करून असलेलं स्वराज्य पाहिजे. राज्य हे फक्त एका जातीचं, एका धर्माचं, एका समूहाचं असता कामा नये, तर सर्व समाज व्यवस्थेचं हे राज्य असलं पाहिजे. त्याला म्हणायचं स्वराज्य. त्याला आपण एका धर्माचा उल्लेख आपण करता कामा नये, एक धर्म अधोरेखित करता कामा नये. देश सर्वात सर्वात उच्च असला पाहिजे, राज्य स्वराज्य स्वतःचं राज्य असलं पाहिजे. कारण इतरांचं जर राज्य असेल तर त्या राज्यात आपलं कसं शोषण होतंय या छत्रपती शिवाजी महाराजांनी, मराठ्यांनी, आपण सर्वांनी त्या काळामधील असणाऱ्या सर्वांनी ते अनुभवलेलं होतं. त्यामुळे आपलं राज्य ते इथे असलं पाहिजे असं छत्रपती शिवाजी महाराजांना जे वाटलं तशा प्रकारची व्यवस्था आपल्या इथे देखील असली पाहिजे हे महात्मा ज्योतिबा फुले यांना वाटत होतं. आणि इंग्रजांची शासन व्यवस्था असताना त्या काळामध्ये बऱ्याच लोकांची अशी मतांतरं होती की बरं झालं इंग्रजांचं राज्य आलं असं म्हणणारी लोकं होती आणि इंग्रजांचं राज्य हे आपल्यावर अभिशाप आहे असं देखील म्हणणारी लोकं होती. हे कॉन्ट्राडिक्टरी स्टेटमेंट होतं, परंतु या रीतीने जे फेवरमध्ये होते त्यांनी असं सांगितलं, ते असं म्हणत होते की या इंग्रजांचं शिक्षण आल्यामुळे येथील जातीभेद, येथील समाजव्यवस्था याच्यामध्ये आमूलाग्र बदल घडून येत आहे आणि घडत आहे. आणि त्यामुळे रानडे आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या समाजव्यवस्थेमध्ये जर आपण बघितलं, समाजकार्यामध्ये बघितलं तर रानडे हे उच्चभ्रू कुटुंबातील होते. त्यांनी देखील आपल्या परीने या समाज सुधारकाचं कार्य, समाज सुधारणेचं कार्य केलं. आणि त्यांचं असं मत होतं किंवा बऱ्याच लोकांचं देखील असं मत होतं की अगोदर राजकीय हक्क मिळाले पाहिजे, राजकीय स्वातंत्र्य आपल्याला मिळाले पाहिजे आणि त्यानंतर आपण समाजव्यवस्था किंवा सामाजिक समता ही प्रस्थापित करू शकतो. परंतु महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अनेक समाजसुधारकांचं असं मत होतं की जोपर्यंत समाज सुधारणा होत नाही तोपर्यंत राजकीय समाज सुधारणेला आणि समाजव्यवस्थेला काहीही अर्थ उरत नाही. त्यामुळे आजच्या दिवशी आपण महात्मा ज्योतिबा फुले यांचे हे विचार आपण लक्षात ठेवले पाहिजे.
आपापल्या परीने जे जे आपल्याला शक्य आहे, आपण ज्या क्षेत्रामध्ये आहोत, शिक्षण क्षेत्रामध्ये आहोत, या क्षेत्रातून आपल्या परीने जे काही होत असेल, समाजव्यवस्थेचा आपण भाग आहोत, या समाजव्यवस्थेचा भाग असताना या समाजव्यवस्थेमधून आपल्याला जर काही करता आलं तर खऱ्या अर्थाने ती आजच्या दिवशी महात्मा ज्योतिबा फुले यांना श्रद्धांजली अर्पण केली असं आपण म्हणू शकतो. आणि आणखी एक गोष्ट आपण लक्षात असली पाहिजे, आपण ठेवली पाहिजे की महात्मा ज्योतिबा फुलेंनी जे शिक्षणाचं महत्त्व प्रस्थापित म्हणजे सांगितलं आणि त्यांचे अनुयायी अनेक होते आणि त्यांच्या अनुयायांनी हे शिक्षण क्षेत्रामध्ये बदल घडवून आणण्याचं कार्य केलं. आपण फार नशिबवान आहोत असं आपण म्हटलं पाहिजे, भाग्यवान आहोत याच्यासाठी म्हटलं पाहिजे की त्यांचाच अनुयायी करणारे पद्मश्री अण्णासाहेब जाधव यांच्या शिक्षण संस्थेमध्ये आपण कार्यरत आहोत, कर्मयोगी आहोत. हरिजन गिरिजन ही सुरुवातीला जी संस्था होती, म्हणजे याचं मूळच व्यवस्था असं होती की जे मागासलेले आहेत, जे आदिवासी आहेत, जे शिक्षणापासून वंचित आहेत, त्या सर्व समूहांना एकत्रित करून त्यांना शिक्षण देण्याचं कार्य पद्मश्री अण्णासाहेब जाधव यांनी केलेलं होतं. त्यामुळे या संस्थेमध्ये आपण काम करत आहोत, या वारसा आपल्याला जो लाभलेला आहे त्यामुळे आज या प्रसंगी अभिवादन करत असताना आपण सगळे ही गोष्ट लक्षात ठेवून आपापल्या परीने हे कार्य करू असं मला वाटतं. आणि आयोजकांनी मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.